क्रिकेट खेळायचं सोडलं होतं, पण सचिनचे म्हणजे ज्या गुणांनी मला सचिन म्हणजे मला घडवलं, सचिनच्या ज्या गुणांनी, ते गुण माझ्या मनामध्ये तसे होतेच. त्याला परत पुन्हा एकदा सचिन, पुन्हा सचिन आपल्याला खेळताना दिसणार नाही. आणि असं वाटलं की लाईफमध्ये ह्यानं भरपूर आपल्याला काही काही दिलंय, तर आपण पण त्याला काहीतरी आता त्याच्या निरोपाच्या वेळेला दिलं पाहिजे, असं मला अचानकच आतून वाटायला लागलं. ती रात्र माझ्या लाईफमध्ये एक टर्निंग पॉईंट होती. <clears throat> खरं तर तेंडल्या हा चित्रपट त्याला डेडिकेट करण्यासाठीच केलेला आहे, त्याला तो गिफ्ट दिला आहे आपण. आणि एखादी आपण गिफ्ट देतो तर त्या बदल्यात काहीतरी सचिनकडून घेणं ही गोष्ट माझ्या मनाला खरं तर पटत नाही आहे. म्हणजे सचिननं ज्यावेळेला 2018 साली फिल्म पाहिली, खूप खुश झाला. त्याचं पहिलं वाक्य हे होतं की म्हणजे त्याला पहिल्यांदाच ग्रामीण भागामध्ये काय त्याच्याबद्दल वेड आहे हे त्याला पहिल्यांदा समजलं. तेंडल्या आम्ही पैसे अडकलेत हे मान्य आहे, पण हा सिनेमा आम्ही फक्त पैशासाठी बनवलेला नाही, पॅशन म्हणून बनवला आहे. आणि एक जे मला आठवतं जे टर्निंग पॉईंट आम्हाला जो भेटला तर शिवाजी विद्यापीठातलं जे स्क्रीनिंग होतं, त्या स्क्रीनिंगला जो काही विद्यार्थ्यांचा प्रतिसाद होता आणि त्याच्यानंतर जे चित्रपट समीक्षक डॉक्टर अनमोल कोठाडिया त्यांनी जो एक लेख लिहिला त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी, ह्या दोन गोष्टींच्यामुळं ह्या कल्पनेचा खरं एक ह्या संकल्पनेचा उदय झाला.
हो.
मला सचिनचंच एक वाक्य सांगायचं आहे की स्वप्न बघा, स्वप्नांचा पाठलाग करा, स्वप्न पूर्ण होतात.